Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर लिंक रोडवर अतिक्रमण विभागाची धडक कारवाई, विक्रेत्यांचे साहित्य केले जप्त. नाशिक शहरातील वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याने सातपूर विभागीय हद्दीत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून आज धडक कारवाई करण्यात आली. 10 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता प्रभाग क्रमांक 26 मधील सातपूर अंबड link road, Suresh petrol pump ते म्हाडा कॉलनी चौक या मार्गावर ही मोहीम राबविण्यात आली. या कारवाई दरम्यान रस्त्यावर व्यवसाय थाटणाऱ्या विक्रेत्यांचे साहित्य जप्त करण्यात आले. ही कारवाई अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्या आदेशाने व विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईसाठी संजय कोठुळे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आवाळे, सुमेश दिवे व मेघनाथ तिडके या पथकाने सहभाग घेतला होता. अधिकाऱ्यांनी सांगितले की नागरिकांच्या सोयीसाठी आणि वाहतुकीतील अडथळे दूर करण्यासाठी यापुढेही दररोज अशाच कारवाया सातत्याने करण्यात येतील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.